नमस्कार विद्यार्थी मित्र हो, जय हिंद, जय महाराष्ट्र. डायरेक्शन ऑफ डेस्टिनेशनच्या अधिकारी होण्याची बाळकडू ह्या प्रकल्पामध्ये आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण प्रत्येक सेशनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर्स, वेगवेगळ्या प्रकारचे विषय आपण अभ्यासत आहोत, त्याची ओळख करून घेत आहोत. म्हणून आपली कंटेंट जो आहे, आपली कॉन्सेप्ट जी आहे ती म्हणजे शाळेतील अभ्यास करता करता, हसता खेळता स्पर्धा परीक्षेची तयारी व जगाची ओळख. विद्यार्थी मित्र हो, तुम्ही जे आज व्हिडिओ लेक्चर्स पाहत आहात त्यातून तुम्हाला नवीन नवीन काही गोष्टी माहीत होत आहेत डिटेल्समध्ये, की जे तुम्ही फक्त ऐकून आहात किंवा तुम्हाला माहीत पण नाहीये, येतं लक्षामध्ये. तर त्या बेसवर तुम्ही तुमच्या मित्रांनाही सांगू शकता, अधिकारी होण्याचे बाळकडू या संदर्भात शेअरिंग करू शकता. विद्यार्थी मित्र हो, आपण या अगोदर वेगळे क्षेत्र पाहिलेत, आता आपण पाहणार आहोत Mass Media, म्हणजेच Master in Journalism and Communication, त्याला आपण म्हणतो Mass Media. त्याचबरोबर मास्टर इन मास रिलेशन, त्याचे अनेक प्रकारचे नाव आहेत. MA in Journalism, MA in Journalism and Communication, Master in Mass Relation, अशा प्रकारचे जे कोर्सेस आहेत ही मास्टर डिग्री कोर्सेस आहेत. आणि त्या कोर्सेसमधून फॉर एक्झाम्पल ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन होतं, <clears throat> आर्ट्समधून, कॉमर्समधून, सायन्समधून ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन कंप्लीट होतं, आफ्टर ग्रॅज्युएशन काही कॉलेजेसमध्ये तुम्हाला एंट्रन्स देऊन तुमचे ॲडमिशन होऊ शकतात मास मीडियाकरिता. आता हे Mass Media क्षेत्र कोणतं, तर आपल्यामधील ज्या कॅन्डिडेट्सला, जे विद्यार्थी आहेत त्यांना असं वाटतं फ्युचरमध्ये मला करिअर करायचं आहे ते मास मीडियामध्ये, म्हणजेच काय तर टीव्हीवर, टेलिव्हिजनवर तुम्ही जे न्यूज चॅनल्स पाहता ना, news channels, photography, reporting, editing आणि अशा अनेक प्रकारचे इव्हेंट जे असतात. त्याचबरोबर न्यूजपेपर तुम्ही रीड करता, बरोबर ना, वाचता ना न्यूजपेपर, त्याला मराठीमध्ये वर्तमानपत्र म्हणतो आपण. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये पहा लोकसत्ता, सकाळ, महाराष्ट्र टाइम्स, दिव्य मराठी असे अनेक प्रकारचे न्यूजपेपर्स आहेत. टाइम्स ऑफ इंडिया, the Hindu हे नॅशनल लेवलचे न्यूजपेपर्स आहेत. दैनिक भास्कर हा हिंदीमधला न्यूजपेपर आहे. पण याकरिता सुद्धा रिपोर्टर असतात, स्क्रिप्ट रायटर असतात, ॲनिमेशन करणारे असतात, त्याकरिता एक प्रोफेशनल डिग्री लागते. आणि हे क्षेत्र असं आहे की ह्या क्षेत्रामध्ये तुम्हाला बेटर करिअर घडवता येतं, घडवू शकता, पण त्याकरिता एक प्रॉपर एज्युकेशन लागतं. येतं लक्षामध्ये? आपण त्या एज्युकेशन संदर्भात आज डिटेल्स पाहणार आहोत. विद्यार्थी मित्र हो, आपल्याकडे पहा, अगोदर टीव्हीमध्ये दूरदर्शन, ज्याची 1959ला सुरुवात झाली, त्याचबरोबर आपल्याकडे रेडिओ, FM असे अनेक गोष्टी आल्यात. यामध्ये आपण जर पाहिलं तर मीडिया हा खूप मोठा कव्हरेज करणार आहे. इंडियन डेमोक्रेसी म्हणजे भारतीय लोकशाही, लोकशाहीचा चौथा स्तंभ, फोर्थ पिलर कोणता आहे? तर मीडिया. मीडिया हा अनेक प्रकारचा असतो. आपण त्यामध्ये व्हिज्युअलाइज की नॉन व्हिज्युअलाइज दोन प्रकारचे पाहत असतो. यामध्ये पहा, आपण रोज टीव्ही पाहतो किंवा कधी कधी टीव्ही पाहतो, न्यूज चॅनलला बातम्या असतात. For example Sony TV, Max किंवा DD दूरदर्शन, अशा अनेक प्रकारचे टेलिव्हिजन चॅनल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे हजारो चॅनल्स आहेत, आहे ना. मग त्यामध्ये असतात बुलेटिन चॅनल म्हणजेच न्यूज चॅनल, त्यामध्ये असतात पहा, त्यामध्ये लेडीज किंवा जेंट्स असे ब्लेझर्स वगैरे घालून असतात, त्यांच्या हातात माईक्स असतो किंवा ते फक्त उभे असतात, हातात त्यांच्याकडे रिमोट कंट्रोल असतो आणि ते आपल्याला काही स्लायडिंग दाखवत असतात. येतं लक्षामध्ये. त्या बेसवर असतं की आपण कोणत्या चॅनलवर काम करतोय, मग त्या चॅनलवर काम करताना त्या ठिकाणी तुमचा रोल काय आहे, तुमची भूमिका काय आहे, तुम्हाला किती वेळापर्यंत ती न्यूज लेटर वाचायचं आहे किंवा बातम्या द्यायच्या आहेत, त्या सर्व कॅमेऱ्यासमोर कसं समोर जायचं आहे, त्याची स्क्रिप्ट रायटिंग कशी असावी, त्याची बॉडी लँग्वेज, शरीराची बॉडी लँग्वेज कशी असावी, या संदर्भातले डिटेल्स एज्युकेशन हे आपल्याला Master in Journalism and Communication किंवा मास्टर इन मास रिलेशन या कोर्सेसमध्ये आपल्याला मास्टर डिग्रीमध्ये मिळतं. विद्यार्थी मित्र हो, लक्षात घ्या, खूप प्रसिद्धी असते, खूप पैसा असतो. फॉर एक्झाम्पल आपण आज तक, इंडिया टुडे किंवा आपण वेगवेगळ्या प्रकारचे ABP माझा अशा अनेक प्रकारचे चॅनल्स पाहतो. त्यामध्ये पाहतात की 50 मिनिटामध्ये तुम्हाला 200 बातम्या लगेच डिटेल्स आहे. दुसरी गोष्ट, असं दुसरं चॅनल सांगतं की कोविड-19 संदर्भातल्या महाराष्ट्र शासनाच्या ज्या काही नवीन तरतुदी आहेत त्या अशा प्रकारच्या आहेत, ह्या ह्या ठिकाणी अशी सिच्युएशन झालेली आहे, ती उरडू उरडू सांगतात. त्यांची बॉडी लँग्वेज, त्यांचं अट्रॅक्शन, त्यांचं ते कम्युनिकेशन, त्यांचा तो पॉवरफुल अंदाज हा खूप आपल्याला भावतो. आपण म्हणतो अरे बापरे, लाईव्ह कास्ट चाललं आहे, कशी न्यूज चाललेली आहे. त्याचबरोबर एखादा नेता असतो, महाराष्ट्रातले नेते घेऊ आपण, त्यामध्ये मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील किंवा एखाद्या पक्षाचे नेता असतील, त्यांचे इंटरव्ह्यू असतात. ते इंटरव्ह्यू सुद्धा तुम्हाला कंडक्ट करायचे असतात. यामध्ये प्रत्येक रोल, तुमचं जॉब प्रोफाईल काय आहे, तुम्ही कोणत्या चॅनलला अटॅच झाला आहात, तुम्ही कोणत्या न्यूजपेपरमध्ये एडिटर म्हणून किंवा कोणत्या न्यूजपेपरमध्ये रिपोर्टर म्हणून काम करता, त्या बेसवर तुमचा परफॉर्मन्स कसा आहे, तुम्ही त्यामध्ये स्पेशलिस्ट चांगल्या प्रकारे परफॉर्मन्स कसा दिला आहे, तुम्ही परफेक्ट कसे झाले आहेत, त्या बेसवर तुम्हाला त्या ठिकाणी सॅलरी किंवा पॅकेज मिळतं, हे लक्षात असू द्या. त्या कोणत्याही चॅनलवर इन फ्युचरमध्ये तुम्हाला आवडीचं क्षेत्र निवडायचं असेल, तुम्हाला टीव्हीवर दिसायचं असेल, दिसायचं ना न्यूजपेपर देताना, किंवा त्या ठिकाणी एका ठिकाणी डिझास्टर झालं, फ्लड झाला, तुमच्या हातामध्ये माईक आहे, एक कॅमेरामन आहे, तुम्ही धावत जाता, त्या ठिकाणी सांगता की या ठिकाणी असा मोठा पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी इतकी वित्तहानी झाली आहे, या ठिकाणी इतके नुकसान झाले आहे, लोकांची शेती वाहून गेली आहे, तरी सुद्धा सरकारचं लक्ष नाही, अशा प्रकारची जी आपल्या बातम्या देता येतात, येत्या लक्षामध्ये. दुसरी गोष्ट, एका ठिकाणी दंगल झाली, दंगल बरोबर आहे, खूप गँगवार झाले, त्या ठिकाणी सुद्धा पत्रकार, मीडिया, ती रिस्क असते, त्या ठिकाणी आपण जातो. किंवा एका ठिकाणी जंगलामध्ये किंवा आणि अशा अनेक ठिकाणी पत्रकारांची गरज असते, एक प्रोफेशनल रिपोर्टरची गरज असते. त्यामध्ये खूप त्याला करिअर आहे, बेटर करिअर आहे, पण कधी परफेक्ट झाल्यानंतर. परफेक्ट हे लक्षात घ्या, जो व्यक्ती त्या क्षेत्रात परफेक्ट होईल त्याला परफेक्ट नॉलेज येईल, तो परफेक्ट प्रॅक्टिस करेल आणि त्या परफेक्शनवर त्याला चांगल्या प्रकारची सॅलरी, चांगल्या प्रकारचं पॅकेज मिळतं आणि तो जगामध्ये फेमस होतो. आपल्याकडे पहा, काही चेहरे आपल्या लक्षात येत असतील, टीव्हीवर कायम ते लोक असतात. म्हणून आज ज्या ज्या विद्यार्थ्यांना मास मीडियामध्ये करिअर करायचं आहे त्यांकरिता भारतामध्ये कोणकोणते प्रकारचे मोठे इन्स्टिट्यूट आहेत, त्या ठिकाणी मास्टर जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनचा कोर्सेस चालतात, त्या बेसवर तुम्ही तुमचं फ्युचर घडवू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये कोणकोणत्या प्रकारचा सिलेबस असतो, पेपर्स कसे असतात, त्याचबरोबर त्यामध्ये किती पॅकेज मिळू शकतं, त्यांची कोर्सची फीस किती असू शकते, अशा अनेक प्रकारच्या डिस्कशन, अनेक प्रकारचे पॉइंट्स आज आपण डिस्कस करणार आहोत, चर्चा करणार आहोत. त्या अगोदर काही विद्यार्थ्यांना मला क्लिअर करायचं आहे की डिजिटल मीडिया आणि Mass Media यामधील फरक. विद्यार्थी मित्र हो, डिजिटल मीडिया जो आहे, आपण म्हणतो की फेसबुक, फेसबुक माहिती आहे तुम्हाला? बऱ्याच वेळेस आपण मोबाईलमध्ये आपले खाडखोड बोटं घालत बसत असतो, त्यामध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, व्हॉट्सअपने तर पूर्ण जगामध्ये धुमाकूळ घातलाय. Facebook, WhatsApp, Twitter, Telegram, Instagram अशा अनेक प्रकारचे जे काही डिजिटल मीडिया आहेत त्यावर आज खूप मोठा प्रभाव, म्हणजे जगावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडलेला आहे. आणि हे जे मोठे Mass Media चॅनल्स आहेत त्यांचे सुद्धा लिंक ह्या डिजिटल मीडियाबरोबर असते. फॉर एक्झाम्पल, मोठ्या चॅनल्सवाल्यांची व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबला दिसतील, फेसबुकवर पण दिसतील, अनेक ठिकाणी दिसतील, बरोबर ना? त्याला आपण Mass Media म्हणतो. आणि Mass Media हा पूर्ण कव्हर करतो आणि तो लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण मानतो की देशातल्या, जगातल्या कानाकोपऱ्यामध्ये, कोणत्याही एरियामध्ये जे अननोन क्षेत्र आहे अशा ठिकाणी जरी घेतलेली एखादी इव्हेंट आहे ती सुद्धा आपल्याला सांगितली जाते, दाखवली जाते, प्रसारित केली जाते, शो केली जाते. येतं लक्षामध्ये? विद्यार्थी मित्र हो, आपण असंच ज्यांना असं वाटतं की आपल्याला येस मास मीडियामध्ये टीव्हीला बातमीपत्र द्यायचं आहे की ते म्हणतात, नमस्कार, माझं नाव XYZ, मी आपल्याला ह्या बातमीपत्रामध्ये सविस्तर सांगत आहे आजच्या ठळक बातम्या, आणि त्यानंतर त्या विश्लेषित केल्या जातात. येते लक्षामध्ये? अशा प्रकारे तुम्हाला बातम्या देऊन त्या ठिकाणी कव्हरेज मिळतं आणि त्यानंतर ती बातमी संपूर्ण समाजामध्ये, टोटल सोशल एरियामध्ये एक्सपांड होते, पसरते आणि मग त्यातून अवेअरनेस पण घडतो, लोकांना बरीचशी माहिती पण होते, पण ते तुमचा चेहरा लक्षात ठेवतात का तुम्ही ती बातमी दिलेली आहे, मग तुम्ही फेमस होता. येत्या लक्षामध्ये? तर विद्यार्थी मित्र, बारीक सारीक लक्ष देऊन शांतपणे पहा, ऐका. तुम्हाला मी कोणकोणते इन्स्टिट्यूट आहेत, त्यामध्ये तुम्हाला कशा प्रकारे <clears throat> training दिली जाईल, कशा प्रकारे त्याचे पेपर्स असतात, कशा प्रकारे तुम्हाला त्यामध्ये करिअर घडवता येईल या संदर्भात डिस्कस करूया. परंतु त्या अगोदर मला सांगायचं आहे विद्यार्थी मित्र हो, जो व्यक्ती मास कम्युनिकेशन अँड जर्नलिझम किंवा MA in journalism and communication किंवा मास्टर इन मास रिलेशन असे अनेक प्रकारचे कोर्सेस, हे कोर्सेस सेम आहेत, फक्त नावामध्ये बदल आहे. येतं लक्षामध्ये? त्या बेसवर तुम्ही अनेक प्रकारचे कामं करू शकता. ते कोणती? एक, न्यूजपेपरमध्ये रिपोर्टर म्हणून न्यूजपेपर किंवा स्वतः न्यूजपेपर काढू शकता किंवा तुम्ही त्या ठिकाणी एक प्रेस्टीज असलेला न्यूजपेपर चॅनलला जॉईन होऊ शकता. नंबर 2, कोणत्याही टीव्ही चॅनलवर तुम्ही अँकर म्हणून किंवा त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेण्यासाठी किंवा न्यूज बुलेटिन देण्यासाठी तुम्ही करिअर करू शकता. त्यानंतर चित्रपटामध्ये जे मूव्हीज आहेत, चित्रपट आहे, त्यामध्ये डायरेक्टर, म्हणजे दिग्दर्शक, त्यामध्ये ॲक्टर, ॲक्ट्रेस यांच्या इंटरव्ह्यू कंडक्ट करणं, त्यांची फोटोग्राफी करणं हा एक त्यामध्ये प्लॅटफॉर्म येतो. त्यानंतर खास करून असं एक स्पेशलायझेशन आहे की फक्त पॉलिटिकल लोक, जे काही राजकारणी आहेत त्यांचे इंटरव्ह्यू, त्यांना कव्हरेज द्यायचं, अशा प्रकारचं एक काम असतं. अजून एक आहे फक्त इंडस्ट्रियल एरिया, बिझनेस पोर्टल, त्या बिझनेस बेसवर तुम्हाला स्पेशलाइज्ड होता येतं. अशा अनेक प्रकारचे याच्यामध्ये क्षेत्र आहे. परंतु हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि यामध्ये तुम्हाला खरंच टीव्हीवर बातमी न्यूज देताना किंवा बातमीपत्र देताना न्यूज द्यायचे असेल, तुम्हाला शो व्हायचा असेल तर हे व्हिडिओ लेक्चर आवर्जून मनपूर्वक ऐका, वेळोवेळी ऐका आणि लक्षपूर्वक लक्ष देऊन त्यामध्ये कोणकोणते विषय आहेत, कोणते इन्स्टिट्यूट आहेत त्या संदर्भामध्ये तुम्ही विचार करा, चिंतन करा, मनन करा. याचा अर्थ असा आहे की तुमच्या घरी न्यूजपेपर येतो, त्यामध्ये पहा हा न्यूजपेपर मी बनवू शकतो का, भविष्यामध्ये मी असा पेपर सुरू करू शकतो का स्वतःचा. किंवा तुम्ही टीव्ही पाहत आहात, मग टीव्हीमध्ये ती लेडीज किंवा जेंट्स ओरडू ओरडू बोलत असतात, सांगत असतात, एक्सप्लेनेशन देत असतात, चर्चा करत असतात, बरोबर ना? असं मला व्हायचं आहे, असे स्वप्न पहा आणि ही व्हिडिओ पण पहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या स्वप्नापर्यंत, टार्गेटपर्यंत जाता येईल. येतं लक्षामध्ये? चला आपण आता पुढील सिलेबस, त्याचे फीचर्स, सर्व गोष्टी पाहूयात. विद्यार्थी मित्र हो, आपल्याला Master of Arts in Journalism, MA in Journalism and Mass Communication, Master in Mass Relation आणि इतर सारखेच कोर्स असलेले, परंतु नाव त्याचे वेगवेगळे आहेत, वेगळे नेम्स त्यामध्ये आहेत. या बेसवर अनेक इन्स्टिट्यूट भारतामध्ये या प्रकारचे कोर्सेस घेत असतात. त्यातले मी काही बोटावर मोजण्याइतके इन्स्टिट्यूट तुम्हाला सांगतो. India Today Media Institute, India Today Media Institute हे एक आहे. त्याचनंतर Film and Television Institute of India हे एक आहे. त्याचबरोबर Indian Institute of Journalism and New Media. येत्या लक्षामध्ये? Media Today Media Institute, Film and Television Institute of India, Television Institute of Journalism and New Media आणि इतर खाजगी संस्था, खाजगी कॉलेजेस या ठिकाणी सुद्धा Mass Media अँड जर्नलिझमचे कोर्सेस चालतात. परंतु तुम्हाला जर करिअर चांगलं घडवायचं असेल तर वेल नॉलेज, प्रेस्टीज असलेले, ज्या ठिकाणी आपल्याला करिअर घडण्याच्या संधी मिळतात, कॅम्पस इंटरव्ह्यू होतात, अशा ठिकाणी तुम्ही करिअरसाठी ते इन्स्टिट्यूट निवडू शकता. विद्यार्थी मित्र हो, आपण आता कोर्सेस आणि संस्था पाहिल्या आहेत. त्यामध्ये आपल्याला एक सांगावंसं वाटतं की भारतामध्ये जो काय Mass Media आणि रिपोर्टिंग सिस्टम जे आहे, न्यूज चॅनल्स वगैरे, जर्नलिझम, या सर्व गोष्टींमध्ये विचार केला तर भारताचा खूप मोठा इतिहास आहे. या हिस्ट्रीमध्ये लक्षात ठेवा, भारतात रेडिओची सुरुवात कधी झाली बरं? रेडिओ, भारतामध्ये रेडिओची सुरुवात कधी झाली? विद्यार्थी मित्र हो, आपल्या महाराष्ट्राचं कॅपिटल म्हणजे मुंबई. मुंबईमध्ये 1927ला भारतामध्ये सर्वात अगोदर मुंबईमध्ये 1927ला रेडिओची सुरुवात झाली. 15 सप्टेंबर 1959ला भारतामध्ये पहिली दूरदर्शन सेवा प्रसारण सुरू झाले.
दूरदर्शन सेवा, त्याला आपण डीडी चॅनल्स म्हणतो, डीडी न्यूज चॅनल्स म्हणतो, बरोबर ना? ते दूरदर्शन सेवा सुरुवातीला शासकीय अखत्यारी शासनाच्या ताब्यात असलेली सुरुवात झाली. रेडिओ सुद्धा शासनाच्या ताब्यात सुरुवात झाली, पण त्याचा इतका विकास झाला की ह्या क्षेत्राकडे आज ग्लोबल लेवलने खूप मोठं स्थान निर्माण केलंय आणि त्यामुळं जागतिक लेवलला अनेक प्रकारचे चॅनेल्स तयार झाले आहेत. विद्यार्थी मित्र हो, आपण जे 2-3 कोर्स पाहिले, पण त्यामध्ये सब कोर्स भरपूर मोठे आहेत. त्याला म्हणतात एक रिक्वायरमेंट कोणकोणत्या कोर्सेसचे आहे यामध्ये पहा. तुम्हाला सांगतो की जे काही आपण कोर्सेस पाहणार आहोत या कोर्सेसमध्ये म्हणजेच Master of Arts in Journalism, Master in Journalism and Mass Communication, Master in Mass Relation यामध्ये अनेक प्रकारचे पेपर्स आहेत, सेमिस्टर वाईज पेपर आहेत. म्हणून ज्या कॉलेजमध्ये तुम्हाला एंट्रन्स द्यायची, एंट्रन्स दिल्यानंतर त्या ठिकाणी तुमचा प्रवेश होतो, त्याला ऍडमिशन मिळतं आणि त्यानंतर तुम्हाला त्याच ऍडमिशनच्या अगोदर काही कोर्सेस सिलेक्ट करावे लागतात. त्या संदर्भात मी तुम्हाला सांगतो, लक्षपूर्वक ऐका आणि लक्ष द्या. या कोर्सेसला ऍडमिशन घेण्या अगोदर तुम्हाला ह्या गोष्टी माहित पाहिजे की कोणता कोर्स मी सिलेक्ट करू शकतो, यामध्ये कोणते सब्जेक्ट घेऊ शकतो. या संदर्भामध्ये रिक्वायरमेंट कोर कोर्सेस या संदर्भात तुम्हाला मी सांगतो. रिक्वायरमेंट कोर कोर्सेस यामध्ये पहा, reporting and writing for broadcast, tools of television, ethical and legal issue in journalism, convergence across media, ethical thinking in journalism, remedial English, business and financial reporting, development journalism, international news coverage, political reporting, media workshop for television, capstone projects. आता मी तुम्हाला जे सर्व कोर्सेस सांगितले ते कोर कोर्सेस आहेत. त्या संदर्भामध्ये या संदर्भातील कोर कोर्सेस ही आपल्याला ब्रॉडकास्टिंग, Mass Media अशामध्ये खूप चांगल्या प्रकारे संधी उपलब्ध आहे. या संधीमध्ये आपण कोर्स सुरू केल्यानंतर त्यामध्ये दोन प्रकारचे पेपर येतात. विद्यार्थी मित्र, आपण डिस्कस करूया पेपर संदर्भामध्ये की Master of Arts and Journalism किंवा MA in Journalism and Mass Communication किंवा मास्टर इन मास रिलेशन या कोर्सेसमध्ये पेपर्स कोणकोणते आहेत ते विद्यार्थी मित्र हो, यामध्ये सेमिस्टर फर्स्ट मध्ये थिअरी पेपर्स असतात. हे सेमिस्टर फर्स्ट मध्ये थिअरी पेपर, त्यामध्ये पेपर एक आहे Media Communication History and Press Law. Media Communication History and Press Law ही 100 मार्कांसाठी आहे. हा थिअरी पेपर आहे. 2 नंबरचा थिअरी पेपर न्यूज रिपोर्टिंग हा 100 मार्कांचाच आहे.
3 नंबरचा theory paper television language and scripting, television language and scripting हा सुद्धा 100 मार्कांचा पेपर आहे. चौथा पेपर आहे तो सुद्धा थेरी पेपर आहे, कॅमेरा. म्हणजे यामध्ये कॅमेरा संदर्भातले सगळे फंक्शन्स, कॅमेरा रोलिंग वगैरे सर तुम्हाला एक्सप्लेन केले जातात. 5 नंबरचा थेरी पेपर आहे प्रोग्राम प्रोडक्शन आणि 6 नंबरचा थेरी पेपर आहे फर्स्ट सेमिस्टर मधला एडिटिंग. लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, हे झालं theory paper first semester. Second semester मध्ये आहे प्रॅक्टिकल वर्क. पहिला आहे थेरी, दुसरा आहे प्रॅक्टिकल. दुसऱ्या सेमिस्टरमध्ये न्यूज बुलेटिन, मी तुम्हाला मगाशी सांगितलं न्यूज बुलेटिन कशा दिल्या जातात. न्यूज बुलेटिन हा 200 मार्कचा प्रॅक्टिकल पेपर आहे. त्यानंतर आहे प्रोग्राम, हा सुद्धा 200 मार्कांचा प्रॅक्टिकल पेपर आहे. विद्यार्थी मित्र हो, आपण कोर्सचे नाव पाहिले, संस्था पाहिल्या, त्यामध्ये कोर कोर्सेस पाहिले, त्यामध्ये आपण semester wise paper, theory paper semester first आणि practical work paper semester 2 हेही पाहिले. परंतु Mass Media संदर्भामध्ये किंवा जर्नलिझम संदर्भामध्ये कोणताही कोर्सेस तुम्हाला करायचे असेल तर त्यामध्ये त्यांचे पेपर स्ट्रक्चर थोडं वेगवेगळं असू शकतं. लक्षात घ्या, institute, paper, subjects, core courses अशा अनेक प्रकारची संधी वगैरे आपण पाहिले. येते लक्षामध्ये विद्यार्थी मित्र हो, हे कोर्सेस केल्यानंतर तुम्हाला काही लाखांमध्ये सॅलरी मिळू शकते. तुमचा परफॉर्मन्स कसा आहे त्यावर हे सर्व गोष्टी डिपेंड करतात. आता लक्षात घ्या विद्यार्थी मित्र हो, मी जो सिलेबस इन्स्टिट्यूट वाईज इन्स्टिट्यूट सांगितले, सिलेबस सांगितला, सेमिस्टर पद्धत सांगितली, परंतु UGC म्हणजे युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन हे दिल्लीमध्ये आहे. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये जेवढ्या युनिव्हर्सिटी आहेत एज्युकेशन देणाऱ्या युनिव्हर्सिटीज, त्या ज्या UGC कडे रजिस्टर आहेत त्या प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये जर्नलिझम आणि मास कम्युनिकेशन संदर्भात वेगवेगळे प्रकारचे कोर्सेस आहेत, बॅचलर कोर्स आहेत, मास्टर कोर्स आहेत. फॉर एक्झाम्पल पुणा युनिव्हर्सिटी आपण जे म्हणतो सावित्रीबाई फुले महा युनिव्हर्सिटी, या युनिव्हर्सिटीमध्ये ही जी पुण्यामध्ये युनिव्हर्सिटी आहे त्यामध्ये सुद्धा युनिव्हर्सिटी कॅम्पसमध्ये journalism and mass media communication संदर्भात मास्टर डिग्री कोर्सेस आहेत. त्यामुळं प्रत्येक युनिव्हर्सिटी वेगळे असल्यामुळे त्या ठिकाणच्या कोर्सचे नाव वेगळे असू शकते, त्या ठिकाणचे सिलेबस पॅटर्न वेगळा असू शकतो किंवा त्या ठिकाणचे सब्जेक्ट वेगळे असू शकतात. परंतु हे सर्व कोर्सेस केल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कॉम्पिटिशनमध्ये उतरता, ज्यावेळेस तुम्ही करिअर घडवण्यासाठी उतरता, त्यावेळेस सर्व क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचे कोणत्याही इन्स्टिट्यूटला शिकलेले कॅन्डिडेट्स एकाच ठिकाणी येऊन कॉम्पिटिशन उभे उभे राहतात, स्पर्धेमध्ये उभे राहतात, इंटरव्ह्यूसाठी येऊन उभे राहतात, परफॉर्मन्स देतात. त्यामुळं कशालाही घाबरायचं नाही, डगमगायचं नाही, लक्षात ठेवायचं, टार्गेट ठेवायचं आणि त्या प्लॅनिंगने चालायचं. लक्षात असू द्या. विद्यार्थी मित्र हो, तुमचे काही प्रश्न असतील माझ्या व्हॉट्सअप लिंकला ते प्रश्न शेअर करा, मी त्यासाठी उत्तर देऊ शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट, असेच अधिकारी व्हायचे बाळकडूमध्ये तुम्ही कंटिन्यू अभ्यास करा. शाळेचाही अभ्यास त्याच लेवलने झाला पाहिजे, कारण की स्कूल्समध्ये परफॉर्मन्स चांगला असेल तरच तुम्हाला चांगल्या कॉलेजला ॲडमिशन मिळेल, येते लक्षामध्ये. त्यामुळं शाळेतील अभ्यास, आपल्या स्कूलमधील अकॅडमिक स्टडी हा चांगल्या प्रकारे झाला पाहिजे. त्यामुळे तुमचं नाव, आईवडिलांचं नाव मोठं होतं. आणि त्याचनंतर आपण जे करिअर आज ठरवलं त्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी आत्तापासून चांगली तयारी करा, एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. हा व्हिडिओ समजण्यासाठी वेळोवेळी पहा. आपण पुढील वेळेस तुम्हाला एक वेगळ्या क्षेत्राबद्दल माहिती देऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. सबका कल्याण हो, सबका मंगल हो.